अमरावती शहरातील इतवारा येथे लकडा बाजार परिसरात मेहबूब फर्निचरच्या दुकानाला रविवारी रात्री 12:30 वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. काही मिनिटातच आग आटोक्याबाहेर गेली आणि संपूर्ण दुकान भस्मसात झाले. फर्निचरवर साहित्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून आगीची माहिती मिळताच अमरावती अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले.
अमरावती शहरातील इतवारा येथील लकडा बाजार परिसरात मेहबूब फर्निचरच्या दुकानाला काल रात्री 12:30 वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. काही मिनिटातच आग आटोक्याबाहेर गेली आणि संपूर्ण दुकान भस्मसात झाले. फर्निचर व साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आगीची माहिती मिळताच अमरावती agnishaman दल घटनास्थळी दाखल झाले. मात्र परिसरातील बेकायदा अतिक्रमण आणि अरुंद रस्त्यांमुळे agnishaman वाहनांना पोहोचण्यास मोठा विलंब झाला. सुमारे 6 ते 8 agnishaman गाड्यांच्या मदतीने अनेक तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असल्याचा अंदाज आहे.
अमरावती फायर ब्रिगेड वालकट कंपाऊंडमध्ये रात्री 1:30 वाजता माहिती मिळाली, इतवारा इथे फर्निचर दुकानामध्ये आग लागली आहे. तर रात्री 1:30 वाजतापासून तर सकाळी 7-7:30 वाजत आहे. रात्री 7 वाजता 7 गाड्या आपल्या इथे लागल्या आहे आणि आता एक एक्स्ट्रा गाडी लागलेली आहे आणि फर्निचरचे दुकान आम्ही कमी टायमामध्ये विझवलेलं आहे. फायरमन विक्की हिवराळे आमच्यासोबत आहे, वाहन चालक तौशिफ, फायरमन काकडे भाऊ, ड्रायव्हर नितीन इंगोले.
या घटनेमुळे इतवारा परिसरातील अतिक्रमणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आता सर्वांचे लक्ष अमरावती महानगरपालिका प्रशासनाच्या कारवाईकडे लागले आहे.
मेरा नाम सैयद मोइज़ है और हमारी दुकान है itwarabajar में फर्नीचर की, सैयद महबूब नाम से। तो यहाँ पर आग लगी रात में 12 बजे। 12 बजे आग लगी यहाँ, 1:30 बजे, 1:30 बजे तक, 1:30 बजे आग लगी यहाँ पर, तो 4:30 बजे तक आग चालू रही। यहाँ आग बहुत खतरनाक रही। यहाँ पर 8 गाड़ी फायर ब्रिगेड की लगी। यहाँ पर बहुत खतरनाक घटना घटी।